नमस्कार मित्रांनो, शेडची साफसफाई चालली मित्रांनो. दुसरी लॉटची तयारी चालली या, परत दुसरा बॅच घ्यायसाठी. साफसफाई झाली, खत वाढायचं काम चाललंय बघा. असं खोरं वापरा मित्रांनो, मोठ्या दांड्याचं बघा कसं खोरं आहे. हा बघा, इकडं साफसफाई चालली या, इकडं आई लुटती या. हा बघा, इकडे बघा आमची कन्या आणि कसं कोलाय घोडा डबडे घेतलंय बसायला आन्सर ती मोर डबड्यावरती कारभारीन बघा खत झाडती या. कसं आहे बघा, तिच्या माग किती राहते गाण. ए गाण काढ किती मागची.
बस आहे.
का?
पटत नाही तर बाया लावा.
होय, मजूर लावा 300 350 रुपये हजरी या. तुम्हाला काय फुकट घालायचं? काम करून घ्यावं लागतं या. हे बघा, इथं म्हणते रविवार येऊ नाही कधी, रविवार आल्यावर लय काम पडतं या. काय ग? हा यावं.
नाच करते काय, यावंच लागतंय शनिवार रविवार. काय कराय, काम कराय.
शनिवार रविवार जीवन आहे म्हणते, शाळेला सुट्टी नसून आहे. शेतकऱ्याचं मित्रांनो असंच चालतं, पोरांना सुट्टी असली की शेतात न्यायचं, शेडमध्ये आणायचं, मग तेवढी माणसं असतात आमची, कामं लागतं पटापटा. आता बॅच आहे आम्हाला 5 तारखेला बॅच घ्यायची आहे दुसरी.
दुसरी बॅच असते.
आता इकडे खत कसं आहे अहो, कशी मारते दिलं नाही एकामेकी संघ. तर चला मित्रांनो, नमस्कार, पुन्हा भेटू शेड धुवायच्या टायमाला. Bye bye.